भांडूपमध्ये उमेदवारी अर्ज घेण्याच्या पहिल्या दिवशी प्रचंड गोंधळाचं चित्र पाहायला मिळालं. दोनशेहून अधिक इच्छुक उमेदवारांनी अर्ज घेण्यासाठी गर्दी केली, मात्र दिवसा अखेरीस एकही अर्ज भरला गेला नाही. अर्ज घेण्याची प्रक्रिया सुरू होताच उमेदवारांची मात्र दमछाक झाली. पाच एनओसी, विविध उतारे, चलन आणि कागदपत्रांची पूर्तता करताना उमेदवारांची अक्षरशः पळापळ उडाली. तर दुसरीकडे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचीही चांगलीच कसरत झाली. दुपारी दीड वाजता अर्ज घेण्यासाठी आलेली मंडळी सायंकाळपर्यंत कार्यालयातच अडकून पडली. अरुंद जागेत केलेलं नियोजन, चुकीच्या रांगेत शिरणारे उमेदवार आणि प्रत्येकाला आधी पुढे जायची घाई, यामुळे अंतर्गत वादही पाहायला मिळाले. याच वेळी नियमित कामासाठी आलेल्या नागरिकांच्या गर्दीने गोंधळात आणखी भर पडली. अर्ज घेण्यातच सगळा वेळ गेल्याने कोणालाही अर्ज भरता न आल्याची नाराजी उमेदवारांनी व्यक्त केली आहे.
आत्ता मी बाहेर पडलोय. जवळजवळ मी दीड वाजल्यापासून इकडे आहे. महानगरपालिकेने निवडणुकीचा कार्यक्रम लावलेला आहे, परंतु त्यांचे जे निवडणुकीचे कार्यक्रम राबवणारे जे पदाधिकारी आहेत किंवा त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांना याच्याबद्दलची त्यांनी कुठलीच पूर्वतयारी दिलेली नाही. असा भोंगळ कारभार आता इथे बघायला मिळाला. त्यांनी इतका प्रोसेस लेंदी करून टाकलाय की त्या पहिल्या त्याचे चलान बनवा, चलान भरल्यानंतर त्याचे पैसे भरा, पैसे भरल्यानंतर त्या काउंटरला जावा, तिकडनं फॉर्म मिळेल. त्याच्यानंतर आता तर जवळजवळ ते चलान भरण्यासाठी जे काउंटर ते सुद्धा बंद झालंय. म्हणजे बहुतांश लोकांनी फक्त अर्ज केला आणि चलान भरायला त्यांना उद्या यायचं. एकदम सिंपल प्रोसेस होता. पावती असायची, शंभर रुपये पे करायचे आणि आपला अर्ज आपण घेऊन जाऊ शकत होतो. या टोकन आणि या चलान सिस्टममुळे खूप गडबड होती. मला असं वाटतं की या खूप शॉर्ट नोटीस मध्ये गडबड गडबड मध्ये निवडणुका घेण्याचा प्रयत्न करतो. आता आपल्या अंदाजे लाव बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या या वॉर्डामध्ये चौदा वॉर्ड आहेत, म्हणजे चौदा प्रभाग आहेत. प्रत्येक ह्याच्यामधून जरी आपण बघितलं तर दहा दहा वीस वीस उमेदवार जरी बघितलं तर दीडशे दोनशे फॉर्म आज घेण्यासारखी इथे लोक येणार होती. त्यांच्याकडे ती जागा सुद्धा सीएफसी मध्ये त्यांनी तो प्रोसेस लावलेला आहे. डिवाइड जरी केला असेल परंतु ती जागा पण पुरेशी नाहीये. मी जेव्हा गेलो त्यावेळेस शंभर ते दोनशे लोक लाईन रांगेमध्ये उभे होते. तिथे धक्काबुक्की झाली. नंतर मग सिक्युरिटी गार्ड आले, सिक्युरिटी गार्डने सगळ्यांना लाईनीमध्ये उभं राहायला सांगितलं. मग आरओ मॅडम कडे गेलो. म्हणजे आम्हाला इथे सुद्धा आमच्या या सगळ्या प्रक्रिया पार करण्यासाठी भांडावं लागत.
मात्र या सगळ्या गोंधळात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. निवडणूक कार्यालयाच्या अगदी समोरच असलेलं शौचालय आणि त्यातून येणाऱ्या दुर्गंधीमुळे कर्मचाऱ्यांनाही नाकावर हात ठेवून कार्यालयाबाहेर जाण्याची वेळ आली. एकीकडे निवडणूक प्रक्रियेचा गोंधळ आणि दुसरीकडे मूलभूत सुविधांचा अभाव. भांडूपमधील अर्ज भरण्याचा पहिलाच दिवस अनेक प्रश्न उपस्थित करून गेला. ब्युरो न्यूज, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.